नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. मेहकर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार प्राध्यापक भास्कर इंगळे यांचा झंझावात प्रचार. गावागावात जाऊन आपल्या लोकहिताचे काम करू, गोरगरिबासाठी काम करू, काम खिचून आणू, कष्टकरी शेतकऱ्यासाठी यांच्या समस्येवर काम करू, गोरगरीब जनतेची सेवा करू, अशी यावेळी प्राध्यापक भास्कर इंगळे गावागावात जाऊन आपल्या बोलक्या भाषणातून जनतेला मत व्यक्त करत आहेत. यांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. मायभूमी न्यूजसाठी सो लता आंबोरे, बुलढाणा.